जेवढे इंजिनियर आहेत त्यांनी वास्तूचं काम करावं. गावनिहाय, तालुका, जिल्हानिहाय आपलं राहण्याचं घर, कार्यालय, सामाजिक vastu, सरकारी vastu, सचिवालय, मंत्रालय कसे असावेत, तोडफोड न करता. यावर हे भाष्य ज्ञानदान एक ते चार ग्रंथांनी आपणापर्यंत पोचवलेले आहेत. उगच तोडफोड न करता त्यावर उपाय दिलेले आहेत. उपाय एवढे सोपे आहेत की तुम्ही घरी गेल्या गेल्या ते अंमलात आणा आणि तुमच्या वास्तूचे डॉक्टर तुम्हीच व्हाल. बऱ्याच वेळा घरात नजर चुकीनं, मी नजर चुकीनं म्हणतो, बंद पडलेली घड्याळ आहे, तुटलेली भांडी आहे, तुटलेल्या चपला आहेत, किचनला कुठेतरी काळा दगड लावलेला आहे, कडप्पा लावलेला आहे. इथे बसलेल्या ज्या भगिनींच्या घराला काळा दगड आहे त्यांनी प्रामाणिकपणाने हात वरती करावं, म्हणजे मला उत्तर देता येईल. बरेच हात वरती आले, घाबरून जाऊ नका. परंतु ज्या घरात काळा दगड आहे, सब काम बराबर दो कदम बराबर, सतत आजारपण, डोक्यावर कर्ज, दवाखाना चालू, घरात कटकटी भांड चालू, हे कुठेतरी थांबवायचं असेल तर तुम्ही आता घरी जाल त्यावेळी बाजारातून एक पांढऱ्या रंगाचा ऑइल पेंट किंवा पिवळ्या रंगाचा ऑइल पेंट न्या आणि जिथं काळा दगड आहे त्याला पिवळा करा. त्या मिनिटाला साडेसाती तिथेच संपली. हे काम आमचे वास्तुतज्ञ, इंजिनियर, आर्किटेक्ट लोक आपणाला निश्चितपणे सहानुभूतीपूर्वक मार्गदर्शन करतील. इतक्या सोप्या बाबी आहेत. बरेच आमचे अन्य व्यावसायिक लोक एक एक लाख रुपये रोजची फी घेतात vastu तपासायची. यापूर्वी जास्त घेत होते. आम्ही अनेक वास्तुतज्ञ आंध्र प्रदेशचे बघितले, उत्तर प्रदेशचे बघितले, दक्षिणेतले बघितले. रोजीला एक लाख रुपये फी असायची. सामान्य माणसाला ती परवडणारी नव्हती. आम्ही त्यांच्या संगतीला राहून या जागेनं वास्तुशास्त्र आम्हाला शिकवलं. तुम्ही ज्या जागेत बसलात त्या जागेनं शिकवलं. एक अकरा ब्याण्णव साली, हो हो म्हणता आज पस्तीस चाळीस वर्ष झालेली आहेत आणि वास्तुशास्त्र जनतेपर्यंत पोचतंय, जनतेचं त्यात भलं होतंय. म्हणून भलं करणारे हे वास्तुतज्ञ प्रतिनिधी गावोगावी घरोघरी तयार व्हावेत आणि तोडफोड न करता विनासायास वास्तूचं काम त्यांनी जनतेपर्यंत पोचवावं हे कळकळीचं आवाहन.